श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिठद येथे आज एक जुलै रोजी विद्यार्थ्यांचे व पालकांचे भव्य प्रमाणात पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सकाळी सुरुवातीला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. प्राचार्य श्री संजयराव घुगे यांनी स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करण्यात आला. श्री रमेशराव भिसडे सर यांनी स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांचे जीवन कार्यावर प्रकाश टाकला. तसेच शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे व सोबत आलेल्या पालकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांचे शालेय अध्ययन व अध्यापन व्यवस्थित होण्यासाठी पहिल्या दिवशी इयत्ता पाचवी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. याप्रसंगी प्राचार्य श्री संजयराव घुगे, पर्यवेक्षक श्री आर बी भिसडे सर, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तथा पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचा पहिला दिवस होता तरीसुद्धा विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी मिष्टान्नासोबत चॉकलेटही वाटप करण्यात आले. यावेळी पालक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.